नमस्कार मंडळी, मी doctor Ajay Pawar Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मध्यंतरी जरा आपले व्हिडिओ टाकण्यामध्ये अंतर जरी पडलेलं जरी असलं तरी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय की कुणबी प्रमाणपत्र कसं काढावं याबद्दलचे अनेक समज गैरसमज समाजामध्ये आहेत आणि समाज संभ्रमावस्थेत आहेत की हे हे जे प्रमाणपत्र आहे ते कशा पद्धतीने नेमकं काढायचं. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं, त्याची फाईल कशी तयार करायची, त्याला कोणती कागदपत्र जोडायची, ती कशा पद्धतीने जोडायची याबद्दलची आपण सगळी माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही जर आपण जर Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल याची खात्री आहे, त्यामुळे हा व्हिडिओ माहितीस्तव आपल्या इतर मित्रपरिवाराला देखील पाठवण्यास विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं आणि त्याची प्रक्रिया कशी आहे हे आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, शैक्षणिक सोबतच नेमक्याच आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांची देखील आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. त्यामुळे ओबीसी प्रवर्गातून देखील आज ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळालेला आहे असे जे मराठा बांधव आहेत ते ओबीसी प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात, जर तुमचं कुणबी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर. तर मित्रांनो, अजून त्या गोष्टीला वेळ आहे, तर शैक्षणिक तर आपल्याला फायदा घ्यायचाच आहे, त्याचबरोबर आपल्याला राजकीय आरक्षणामध्ये देखील याचा आपोआपच फायदा होतो. म्हणून लवकरात लवकर आता ही प्रक्रिया पार पाडायची आहे आपल्याला आणि त्यासाठी हा सविस्तर व्हिडिओ आमचे कन्नड येथील सहकारी माननीय चंद्रशेखर शिंदे सर यांनी बनवलेला आहे. ही जी डॉक्युमेंटरी आहे ही सर्व त्यांची आहे. त्यांनी मराठा प्रमाणपत्र काढण्यासाठी सुलभता यावी, अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाला ही प्रक्रिया समजावी अशा हेतूने ही पीडीएफ तयार केलेली आहे. ती पीडीएफ आज आपण युट्यूबच्या माध्यमातून सर्व मराठा बांधवांपर्यंत पोहोचवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या माध्यमातून आपण आजची आजची ही प्रक्रिया समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा, कुणबी प्रमाणपत्राची फाईल तयार करण्यासाठी जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आपण सर्वात आधी बघूया. तर अर्जदाराचा अर्ज या ठिकाणी लागणार आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. त्याचबरोबर जुनी कागदपत्र जी आहे त्यामध्ये तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा तुम्हाला पुरावा तुमच्याकडं असणं आवश्यक आहे, ज्यामध्ये खासरा पत्रक असेल, सात बारा, फेरफार, जुना मालकी हक्क पुरावा यापैकी एक पुरावा तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्यानंतर रहिवासी म्हणून तुम्ही ग्रामपंचायतचा रहिवासी किंवा वीज बिल जोडू शकता. त्यानंतर वडीलधाऱ्यांच्या कागदपत्रामध्ये तुम्ही वडिलाचं, आजोबाचं, पंजोबाचं नाव असलेली जुनी कागदपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, जमीन कागदपत्रे, आधार कार्ड, राशन कार्ड, शासकीय सेवेत असतील किंवा निवृत्त असतील तर सर्व्हिस बुकची पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत इत्यादी कागदपत्र तुम्ही वडील वडीलधाऱ्यांच्या कागदपत्रामध्ये जोडू शकता. त्यानंतर ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, राशन कार्ड आणि मतदान कार्ड हे तुम्ही जोडू शकता. अर्जदाराच्या गावातील, कुळातील, नात्यातील इतर कोणाला आधीच कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास त्याचं प्रतिज्ञापत्र शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर. म्हणजे काय की आता मी पवार आहे, जर माझ्या भावकीमध्ये ऑलरेडी जर एखाद्या पवार कुटुंबियाकडे जर कुणबी प्रमाणपत्र जर निघालेलं जर असेल तर मी त्यांचं प्रतिज्ञापत्र घेऊ शकतो शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर की हा माझ्या भावकीतला आहे. त्याचा नमुना वगैरे कसा आहे, ते प्रतिज्ञापत्र कसं तयार करायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. व्हिडिओ थोडा लांबलचक होईल परंतु याच्यात पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे, नंतर तुम्हाला कुठलीही अडचण राहणार नाही. तर मित्रांनो त्यानंतर तुम्हाला वंशावळीचं प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर, ते पण जोडायचं आहे. त्यानंतर गाव पातळीवरील समितीचा शिफारस अहवाल, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक ही त्रिसदस्यीय समिती आता नवीन जी आर नुसार स्थापन करण्यात आलेली आहे गाव पातळीवर गृह चौकशीसाठी, त्या समितीचा एक अहवाल लागणार आहे. त्यानंतर वंशावळ समितीचा अहवाल हा पूर्वी लागत होता, परंतु आता वंशावळ समितीचा अहवाल देखील या त्रिसदस्यीय समितीला देण्याचे अधिकार येणार आहेत, ते ती सुधारणा लवकरच होणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, तर ही कागदपत्र आपल्याला लागणार आहे. आता आपल्याला फाईल कशी तयार करायची आता ते आपण या पुढे पाहणार आहोत. तर आता ही जी फाईल आहे ही आमचे मित्र चंद्रशेखर शिंदे सरांनी तयार केलेली आहे, त्यांच्या मुलीच्या नावानेच मी या ठिकाणी ही फाईल दाखवतोय. आता त्यांच्या मुलीचं नाव आर्या आहे समजा, तर त्यांनी काय केलं की आर्याचं त्यांना आता कुणबी प्रमाणपत्र काढायचं. मग त्यांनी काय केलं, सदुसष्ट पूर्वीचा महसुली पुरावा त्यांनी खासरा पत्रक वगैरे काढलं. त्यानंतर आवश्यक कागदपत्राची यादी तयार केली. आधी तुमची वंशावळ जुळून घ्यायची, तुम्ही तुमच्या वडिलाचं नाव, आजोबाचं नाव, पंजोबाचं नाव, खापर पंजोबाचं नाव इथपर्यंत तुम्ही जोडून घ्यायचं. त्यानंतर सदुसष्ट पूर्वीचं खासरा पत्रक शक्य असल्यास जुना सातबारा किंवा फेरफार उतारा असला तरी चालतो. त्यानंतर आता हे झालं पंजोबाचं, आता आजोबाचं काय, तर त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र किंवा जमिनीचे कागदपत्र असतील काही, आधार कार्ड, राशन कार्ड किंवा शासकीय सेवेत असतील तर निवृत्त किंवा सर्व्हिस बुकचे पहिल्या पानाची झेरॉक्स.
हे जोडायचंय. त्यानंतर आता वडील, तर वडिलांचं काय जोडायचं जोडायचं तर शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, ग्रामपंचायतचं रहिवासी प्रमाणपत्र याच्यापैकी काही तुम्ही जोडू शकता. त्यानंतर आता मूळ अर्जदाराचं, आता हे झालं खापर पंजोबा, आज पंजोबा, आजोबा, वडील. आता स्वतः जर अर्जदार, आता ही मुलगी कोण, आर्या शिंदे, हिचं प्रमाणपत्र काय जोडायचं तर जन्म प्रमाणपत्र जोडू शकता, टीसीची झेरॉक्स लावू शकता, प्रवेश निर्गमची झेरॉक्स लावू शकता आणि आधार कार्डची देखील झेरॉक्स लावायची आहे. त्यानंतर हे झाले आता ही कागदपत्रे. त्याच्यानंतर अजून इतर काय कागदपत्र लागतात आपल्याला, तर वंशावळ प्रतिज्ञापत्र. आता ते कसं असणार आहे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. ते शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर घ्यायचंय. त्याच्यानंतर वंशावळ समितीचा अहवाल देखील आपल्याला याला जोडायचा आहे. किंवा ऑलरेडी समजा जर एखाद्या भावकीतल्या माणसाचं जर आपण जर कुणबी प्रमाणपत्र जर जोडलेलं जर असेल तर तो आणि आपण खरंच एकाच भावकीतले का याच्यासाठी त्या वंशावळ समितीचा अहवाल लागणार आहे. तर गावातील कुळातील नात्यातील कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्याचं प्रतिज्ञापत्र घ्यायचं शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर. त्याच्यानंतर ही गाव पातळीवरील समितीचा अहवाल, गृह चौकशीचा अहवाल घ्यायचा आहे. आर्याचे पासपोर्ट फोटो म्हणजे तुमच्या मुलीचे पासपोर्ट फोटो लागणार आहे तुम्हाला, किंवा तुमचं स्वतःच काढायचं असेल तर तुमचे. आणि त्याच्यानंतर अर्ज लागणार आहे गुण कुणबी जात प्रमाणपत्रासाठीचा, तो तुम्हाला तहसील सेतू कार्यालयात भेटून जाईल. हा, आता त्यानंतर वंशावळीचं पालकाचं शपथपत्र कसं तयार करायचं. हा, जातीने कुणबी असल्याबाबतचे प्रमाणपत्र मिळण्याकरिता वंशावळी प्रतिज्ञा पत्र, मी तुमचं नाव टाकायचं, तुमचं वय टाकायचं, राहणार तालुका जिल्हा, कारणे लिहून देता की मी जातीने कुणबी आहे हे मला माझ्या नावाने मुलगा मुलगी नामे, जर आता मुलगी जर लहान जर असेल तर तुम्ही लिहायचं इथं स्वतःचं नाव वगैरे आणि इथं लिहायचं हे माझा मुलगा किंवा मुलगीच्या नावे, यांच्या नावाने जातीने कुणबी असलेले जातीचे प्रमाणपत्र हवे आहे करिता मी माझी वंशावळी सादर करीत आहे, तरी माझी वंशावळीनुसार माझे प्रमाणपत्र मिळावे ही नम्र विनंती. मग वंशावळी लिहायची याच्यात, इथं आपल्या पंजोबाचं नाव टाकायचं. हा, मग सदुसष्ट पूर्वीचा पुरावा तो तिथं जोडायचा. त्याच्यानंतर कोण आहे आपले, हा हे आजोबा, पंजोबा नंतर आजोबा, हे त्यांचे भाऊ वगैरे जर असेल तर याशी साखळी तयार करायची, याशी याच हे साखळी तयार करत चालायची. हा, मग त्याच्यानंतर आता हे अर्जदाराचे वडील आणि चुलते इथं, आणि त्याच्यानंतर अर्जदार बहीण भाऊ जे जे असतील त्यांची नावं इथं टाकून द्यायचे. आणि मग माझी ही वंशावळी आहे करिता शपथपत्र लिहून देत आहे, वर दिलेली माहिती माझ्या माहितीप्रमाणे खरी आहे, माहिती खोटी लिहून आल्यास मी भादवी कलम एकशे नव्याण्णव ऑब्लिक दोनशे नुसार शिक्षेस पात्र राहील. अशा पद्धतीचं शपथपत्र तुम्हाला तयार करून द्यायचंय.
त्यानंतर आता हे सगळं तयार झाले तुमचे कागदपत्र. आता फाईल कशी लावायची आणि कशी तयार करायची आता स्टेप बाय स्टेप ते सुद्धा याच्यात दिलेलं आहे. शिंदे सरचे उपकारच आहे मराठा समाजावर, एवढं सुटसुटीत तयार करून दिलेलं आहे त्यांनी. मी तहसीलच्या सेतू सुविधा केंद्रात किंवा कोणत्याही महाई सेवा केंद्रातून कुणबी प्रमाणपत्रासाठी तीस रुपयाचा एक प्रिंटेड अर्ज घेतला आहे. कोणी? शिंदे सरांनी घेतला. त्यामध्ये अर्जदार कुमारी आर्या शिंदे हिच्या नावाने तो अर्ज पूर्ण भरला. म्हणजे काय केलं तुम्ही, तहसीलहून अर्ज आणला, त्याच्यानंतर तो ज्याच्या नावाने पाहिजे, आपल्या घरात जर आपल्या मुलाच्या नावाने प्रमाणपत्र काढायचं त्याच्या नावानं भरायचा, आणि जर आपल्या स्वतःच्या नावानं असलं तर आपल्या स्वतःच्या नावानं भरायचा. एक आपला पासपोर्ट साईज फोटो लावायचा, जिथं सह्या लागतील तिथं सह्या घ्यायच्या आणि आता कागदपत्र जोडायचे. अर्जाच्या मागं काय करायचं, ज्याला प्रमाणपत्र काढायचंय त्याचं ग्रामपंचायतचं रहिवासी जोडायचं, बरोबर. त्यानंतर ज्याचा अर्ज आहे त्याच्या प्रवेश निर्गमचा उतारा जोडायचा आहे, नंबर दोन. त्यानंतर आधार कार्ड जोडायचं आणि सेल्फ अटेस्टेड करायचं. त्यानंतर वडील आपले असेल किंवा मग अर्जदाराचे वडील यांचं रहिवासी प्रमाणपत्र ग्रामपंचायतचं हस्तलिखित ते जोडायचं. त्यानंतर वडिलाचा शाळा सोडल्याचा दाखला जोडायचा, म्हणजे टीसी वगैरे काही जोडू शकता तुम्ही. वडिलाचा आधार कार्ड त्याच्यावर बी ते सेल्फ अटेस्टेड करून घ्यायचं, त्यांची स्वाक्षरी पाहिजे वडिलाचीच. त्यानंतर आजोबा, आजोबाचं ग्रामपंचायतचं रहिवासी जोडायचं हस्तलिखित, किंवा आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला टीसी. त्यानंतर आजोबाचा आधार कार्ड जर असेल तर ते जोडायचं स्वाक्षरी करून, जर नसलं तर मग आपलं सात बारा वगैरे कागदपत्र आपण जोडणार आहेच. त्यानंतर आर्याचे पंजोबा म्हणजे आपले जे पंजोबा आहे हा त्यांचा सदुसष्ट पूर्वीचा पुरावा, मग आपल्याकडे खासरा प्रमाणपत्र सहज मिळतं ते जोडायचं. त्यानंतर पंजोबाचं मृत्यू प्रमाणपत्र जर असेल तर ते एक जोडू शकता. अशा पद्धतीने ही कागदपत्र. त्याचबरोबर अजून काय, आता वंशावळीचं प्रतिज्ञापत्र, आता आपण जे पाहिलं शिंदे सरांनी जशी वंशावळीचं प्रतिज्ञापत्र केलं होतं ते शंभर रुपये बॉन्डच्या पेपरवर, म्हणजे काय, इथं पंजोबा, इथं आपले आजोबा, आजोबा नंतर हा हे आपल्या आजोबाची खानदान आपली, हा मग इथं आपले वडील जितके भाऊ असतील तितके टाका, हा त्याच्यात आपले वडील कोणते, हा मग आपले सगळे बहीण भाऊ दोन चार असतील तेवढे काय, हा एवढे टाकून घ्यायचे. या अशा पद्धतीनं वंशावळ आपली बनवायची.
हा, त्यानंतर गावातील वंशावळ समितीचा शिफारस अहवाल, म्हणजे काय, ते तीन जे लोक आहे, ग्रा ग्रामसेवक, तलाठी, कृषी सेवक, हा त्यांचा अहवाल या ठिकाणी जोडून टाकायचा. त्यानंतर आपल्या भावकीत जर कोणाचं कुणबी प्रमाणपत्र जर ऑलरेडी निघालेलं आहे, त्याची नोंद सापडलेली त्यांना काढलेलं आहे, तर आपल्याला परत नोंद सापडत बसायची गरज नाही. त्याच्याकडून शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर शपथपत्र घ्यायचं. आता ते शपथपत्र कसं राहणार आहे हे आपण सगळ्यात शेवटी पाहणार आहे. तर त्याआधी अजून काय डॉक्युमेंट लागते ते एकदा ध्यान करून पहा. तर हा, त्यानंतर त्याचं शपथपत्र घेतलं शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर. त्यानंतर गावातील चौकशी समितीचा अहवाल, ते घरी येऊन चौकशी करतील, हा खरंच शेतकरी होता का किंवा अजून आहे का, याच्या घरी बैल ढोर वखर नांगरी अजून काय पांभरी बिंबरी असतील का, ते सगळं चेक करतील, ते त्याच्यात लिहावं लागतं त्यांना. तो तो अहवाल म्हणजेच काय गृह चौकशीचा अहवाल. हा, आता वरील कागदपत्रे जोडलेला अर्ज आपण काय करायचा, एसडीओ कडे सादर करायचा. ती त्या अर्जाची छाननी करून त्यावर ऑनलाईन करण्यासाठीची टिप्पणी जोडलेली आहे. म्हणजे काय करतील, तो अर्ज चेक करतील आणि मग ते त्याच्यावर लिहितील की ऑनलाईन करायचं की नाही करायचं, किंवा त्रुटीत जर असेल एखादा का त्याच्यावरून जर सिद्ध जर होत जर नसेल तर त्रुटीत जर असलं तर ते त्रुटी सांगतात. हा, तर अशा पद्धतीने आता समजा तो ओके झाला अर्ज, हा तो अर्ज आपण काय करायचा, महाई सेवा केंद्रात जायचं आणि सगळं स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीने भरायचा. आता तो अर्ज पूर्ण हा ऑनलाईन केल्याची प्रिंट मुख्य फाईल वर जोडून संपूर्ण अर्जाच्या हार्ड कॉपीच्या तीन प्रती झेरॉक्स काढल्या. म्हणजे काय, तीन प्रतीमध्ये ती आता फाईल तयार करायची. ऑनलाईन भरल्याची पावती त्याच्यावर जोडायची, जी आपल्याकडे हार्ड कॉपी होती तिच्यावर मी. आणि त्यानंतर पुन्हा उपविभागीय कार्यालयामध्ये जाऊन एक झेरॉक्स परत घ्यायची, वरच्या पानाची झेरॉक्स राहून द्यायची, फाईल जमा करायची. ती कशासाठी, रिसिव्ड पोच म्हणून आपल्याकडं ठेवायची, त्याच्यावर सही शिक्का घेऊन टाकायचा, हे बा ओसी. हा, आता आर्या हिला शासनाच्या निर्धारित वेळेत कुणबी प्रमाणपत्र निश्चित मिळेल याची खात्री आहे. म्हणजे एवढं सगळं केल्यानंतर आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार. आता काय टीप काय, फाईल तयार करण्यासाठी जोडलेल्या कागदपत्राचा क्रम त्या त्या उप हा म्हणजे याच्यात काही नाही, मागं पुढे होऊ शकतं, आधी बापाचं आजोबाचं असं समजा स्टेप एखादी चुकू शकते, फक्त आधार कार्ड वगैरे ते जोडायची, बाकी काही नाही, पण हे कागदपत्र लागणार. सदुसष्ट पूर्वीचा शेतकरी असल्याबाबतच्या पुराव्यातील नावापासून म्हणजेच आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्यापासून वंशावळ सुरू होते, तर ते अर्ज अर्जदारापर्यंत येऊन थांबते. या वंशावळीतील नावांची एकमेकांशी जोडलेली जी कडी असते त्या नावांचे पुरावे आपल्याला चढत्या क्रमाने जोडावे लागतात. म्हणजेच काय की आता समजा मी आहे, अर्ज आता माझा आहे समजा, हा मग मी काय करीन, माझा आधार जोडीन, टीसी जोडीन, हो ते झालं. त्याच्यानंतर मग वडिलाचं जोडायचं, हा वडिलाचे जे असतील ते कागदपत्र जोडायचे. त्याच्यानंतर आजोबाचे हा जे असतील ते, मग पंजोबाचे, म्हणजे असे स्टेप बाय स्टेप ते जोडीत चालायचे. नंतर मग खापर पंजोबाचे, हा आणि त्याच्यासाठी काय आहे, आता ही वंशावळ जोडण्यासाठी जी कागदपत्रे लागतात त्याच कागदपत्रांची फाईल तयार होते. बाकी यामध्ये फक्त सन सदुसष्ट पूर्वीचा जमीन महसूलचा मुख्य पुरावा, चौकशी समितीचा शिफारस अहवाल आणि वंशावळ समितीचा शिफारस अहवाल हे अतिरिक्त कागदपत्रे जोडावे लागतात. या कागदपत्राच्या आधारे आपण आपल्या पंजोबापर्यंत म्हणजे सदुसष्टच्या आधीच्या पुराव्यापर्यंत आपण जाऊन ठेपलो पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं. आणि आपल्याकडं प्रत्येकाकडे खासरा प्रमाणपत्र भेटतं, त्याच्यामुळं त्याचा काही ताण घ्यायचा नाही. मग आपल्या आपल्या वडिलाचा काही पुरावा आहे का, आजोबाचा काही पुरावा आहे का, पंजोबाचा काही आहे का, खापर पंजोबाचा काही आहे का, तिथपर्यंत शक्य तेवढं आपल्याला जोडीत चालायचं. फक्त सदुसष्टच्या आधीपर्यंत आपण गेलो पाहिजे. तर अशा पद्धतीने ही आपल्याला फाईल तयार करून ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला सादर करायची आहे, तेव्हा आपल्याला कुणबी प्रमाणपत्र भेटणार. हा तर आता हे वंशावळीचा नमुना हे असे जे शिंदे सरनी तयार केली तशी. हा मग इथं आपलं नाव बी लिहायचं, काय जे असेल ते, तालुका बिलुका जिल्हा कोणाला पाहिजे मुलाचा. हा मग आपल्या अर्जदार कोण जो असेल, मुलगा असेल तो, त्याच्या बापाचं, त्याचा आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा काय जे असतील ते अशी एक तयार करायची. सॉरी हे उलट झालं, हे असं करा. हा म्हणजे खापर पंजोबा वर घ्या, नंतर पंजोबा घ्या, आजोबा, नंतर वडील, मग आपण. हा, अशा पद्धतीनं हा नमुना आहे आपला प्रतिज्ञापत्रासाठी. त्या पद्धतीने आपल्याला बॉन्डवर तयार करायचं आहे ते. हा आता हे बघा ऑलरेडी म्हणजे आपण जे पाहत होता की आपल्याला शपथपत्र नेमकं कसं तयार करून घ्यायचं, ज्याचं ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याच्याकडून आपल्याला शपथपत्र घ्यायचंय. हा मग ते काय, हे बघा शपथपत्र काय, कुणबी जातीचा दाखला मिळण्यासाठी नातेसंबंधातील कुळातील व्यक्तीचे प्रमाणपत्र. मी म्हणजे ज्याचं प्रमाणपत्र निघालेलं आहे तो तो लिहून देतोय. आता हे मी श्री डॅश डॅश काय जे असेल तो, वय इतकं इतकं हे, व्यवसाय जो असेल तो, हा राहणार कुठला काय ते तालुका जिल्हा बी काय जे असेल ते करून टाकायचं. या शपथपत्रापूर्वी द्वारे शपथपूर्वक घोषित करतो की मी वरील ठिकाणचा रहिवासी आहे, मी कुणबी जातीचा आहे, माझ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेलं कुणबी जातीचं प्रमाणपत्र मला उपविभागीय अधिकारी काय जे असतील त्यांनी ते दिलेलं आहे यांच्याकडून. हा त्याचा आउटवर्ड नंबर टाकायचा, ह्या या दिवशी प्राप्त झालेले आहे ते अर्जात पुरावा म्हणून जोडलेले. आता अर्जदार जे नाव असेल ते समजा मी आहे, हा अर्जदार अजय पवार राहणार इथले इथले, हे माझे चुलत चुलत चुलते काय चुलत भाऊ असतील किंवा पुतण्या असतील, ते माझ्या कुळातील व्यक्ती आहे, त्यांचे व माझे नातेसंबंध आहे. अर्जदार हे माझ्या कुळातील व्यक्ती असून ते कुणबी असल्याचे मी ठामपणे सांगत आहे. मी त्यांना कुणबी जात प्रमाण मिळण्याकरिता हे शपथपत्र देत आहे. या शपथपत्रात नमूद केलेली सर्व माहिती माझ्या माहितीप्रमाणे आणि विश्वासानुसार सत्य व बरोबर आहे. बाकी आपली नोटरी फिटरी करून घ्यायची आणि हे प्रतिज्ञापत्र जोडायचं आणि कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर काढायचं. तर मित्रांनो, अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. लवकरात लवकर आपल्या सर्व मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं याचं जे म्हणजे इतक्या दिवसापासून जे डोक्याला त्यांच्या टेन्शन होतं ते कुठेतरी टेन्शन दूर होईल. आणि स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती सांगितलेली आहे, या स्टेपने जायचं, तुमचं कुणबी प्रमाणपत्र निघणार म्हणजे निघणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या इतर बांधवांपर्यंत देखील हा व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवा आणि Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.